नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली 521 क्विंटल जास्तीचा दर मिळालेले 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली 128 क्विंटल, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 21,494 क्विंटल, जास्तीत दर आहे 2321 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1780 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली 3335 क्विंटल, जास्तीत दर 2145 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.